अहो ननंदबाई माझ्या मुठीत काय सांगा की शंभर टक्के माझा भाऊ <laughs> <laughs> तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडते माहेरी गेल्यावर घरात शांतता असते कि नाही ते मला आवडते तुम्ही ते शेजार कशाला बघता तो ती काय माझ्यापेक्षा भारी काय ती आहे काजू आणि तो हाय शेंगदाणा पण मला सांग पोह्यामध्ये जर आपण शेंगदाण्याच्या ऐवजी काजू टाकले त्या पोह्याला मजा येईन का नाही असली तरी तुझी जागा कधी घेईन का कधीच नाही बघतो तुम्ही कसली काय बघ मग काही नाही मग बघत जा बघत जा माझी जागा ती कधीच घेऊ शकत नाही पोह्यामध्ये कसं काजू छान लागत भरती जाऊ दे कोमल तुझं ह्या वर्षी काय लागणार का नाही करूनच असते रे पण काळायस मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही माझा नवरा पण त्याच बाजूला असणार नाहीतर <laughs> <laughs> ऐक ना तू आज माझं काम केलं का तुला मी एक लाख रुपये देतो आई खरंच थांब थांब एकच मिनिटात मी आले ग मम्मा ते म्हणले तर कि माझ एक काम केलं ना तर मी तुला एक लाख रुपये देईन म्हणून आधी त्यांना विचार काम काय हो बरोबर विचारते बर थांब हो काय काम आहे नेमकं मला तीन लाख रुपये <laughs> पाहिजे विचारलं मी त्यांना काय म्हणले ग म्हणले मला आधी तीन लाख रुपये दे बघ कसा आहे तू तुझा नवरा हो तुम्ही मला सारखा सारखा सॉरी म्हणत जाऊ नका का, का? माझं भांडण करायचं मुंड निघून जाते अहो तुम्हाला माझ्या नातेवाईकांमध्ये कोण कोण कौन आवडतंय तुझी सासू तुझे सासरे तुझे नीर का हे तुझे नातेवाईक नाहीत का आई फोन आला बघ कोणाचा पंचायतचा कोण पंचायत मावशी मामी तुम्हाला जर कुणी म्हणलं की तुमचा जावाय करोडपती झालाय तुम्ही काय समजित म्हणेन का ते जावाई करोडपती झाले त्याला तर मी पहिलं पागल समजेन <laughs> मामी मला माझे सगळे मित्र नाव ठेवायला लागले ते असली कसली बायको केलीस म्हणून काय करा सांगा आम्हाला सगळा गाव नाव ठेवायला लागलाय असला कसला जावाई केलाय म्हणून <laughs> मी <मैं> मजा केली मग <laughs> मी मजाकच केली ती

अट्चाणा चोड़ूचु याड़े बादे नगर बाद बित्टा आद ना है रहे हैं बाद के हाँ हाँ आरू को बित्टा में आरू बाद भाद

बग। ए बघ हा बघा बघ काय काय चावला मला काय मन जाऊच कुडून लावलं खरंच हा त्याला न खूप शांत शांत बसले ते